तिथं मारणा मातीची गर्दी आहे, आपला नंबरच नाही लागणार.
काय असा बापरे, आंबेरी बिर्याणी झाली आहे ना?
केकचा.
सगळ्यांना वाढदिवसाच्या many many happy returns of the day Saurabh दादा.
Thank you.
Who is this?
Sagar दादा.
हा, ते आता आज दिवसभर मी त्याच्याबरोबरच होतो.
ओळख करून द्या ना दादा.
होय, आम्ही लग्नाला गेलतो आज.
मित्र हे कुठाले? काय नाव आपण? बोळकेच का? बोडके. आणि हे? वा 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 वा, सगळे आढळगावचीच आहे.
सौरभच्या बर्थडेची तयारी चालली.
मसाला दाखवतो.
मसाले नाही दाखवतो ना सगळे. काय याला काय म्हणतात? हा, पत्ता ते. कांदा भाजायला टाकलाय, लय दूर झालाय पण.
तरी दूर कमी झालाय आता.
हा, यो इथं दाखवायचंच राहिलं. ही मेन.
वडा मामा तिकडे.
हे सगळं. ही सगळे सौरभ म्हणजे बर्थडे बॉयचे मित्र इथं. सौरभ, ओळख करून दे चल.
ह्याचं नाव धीरज, हा आढळगाव राहतो.
हा.
ह्याचं नाव आदित्य बोडके, हा आढळगाव राहतो आणि हा बी आढळगाव त्याचे सुदर्शन बोडके.
हे सगळं सौरभचे birthday, happy birthday.
Thank you.
बघ, आढळगाव म्हणजे जवळजवळ ते दहा पंधरा किलोमीटरहून इकडे आलेले आहेत. रात्रीचे वाजले तर आठ वाजून गेले तरी सौरभने त्यांच्यासाठी भरपूर मोठा मेनू ठेवलेला आहे बिर्याणी. आताच मी व्हिडिओ काढून आलेलो आहे.
तुम्ही पण या नक्की.
कुठं?
इथं.
नाही, आता पत्र्यावर जातो, उडी उडी हाणतो वरून आणि मग
इथंच या.
बस सौरभ, ही सगळं घर उभा केलंय तुम्ही. ही सौरभचं आता वास्तुक शांती झालेलं किती दिवस झाले?
चार महिने.
मी नव्हतो योगा योगा त्या दिवशी.
चार महिना.
चार महिने झाले. तुला माहिती कितीपर्यंत गेलं घरी तुमचं टू बी एच के?
काय ती तरी गेला असेल.
वीस बावीस.
हा, बावीसच्या पुढे.
हां.
जास्त
आणि लय लय आता.
लॉकडाऊन मध्ये झालं त्यामुळे जास्त गेलं ना.
हे तुझा कितवा बर्थडे?
हा, माझा
किती वर्षाचा झाला तो आता?
संपलं.
हा.
एकोणीस संपलं.
एकोणीस वर्ष संपलं.
वीस.
आता तर नवीन नवीन आता हे आमचा मित्र सागर दरोडे सुपुत्र पळाले भाऊ. हा.
हम्म, आता वीस लागलं.
विश्व लागलोय आता काय हा?
एकोणीस रनिंग झाले चालू.
एकोणीस रनिंग झाले. आता काय विचार काय केला?
वीस रनिंग चाललंय.
एकोणीस आज पूर्ण झालं, आज एकोणीस पूर्ण झालं.
हा, एकोणीस पूर्ण झालं, वीस रनिंग चाललंय.
वीस रनिंग चालू आहे.
वरचे केस गेले त्याचे.
कसं सौरभ, केस गेले काय तुझी खरं खरं?
टक्कल पडलाय.
कस काय रे?
वय झालं.
जाऊन दे आता. गेले ते जायचे होते, गेले. जेवण न केल्यामुळे गेले.
होऊ शकतो तसं.
खरं खरं सांग.
प्रोटीन कमी पडल्यामुळे शरीरामध्ये.
हा, ह्यांची ओळख.
करलं कुठे?
हाय ना मधले बसले.
मम्मी पप्पा ना.
काप काप बर्थडे हा का बर्थडे टू you.
काय
मन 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 काय असेल त्या.
काय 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 बरं झालं
हा हा हा
हॅपी बर्थडे.
हा हा म्हणा की हॅपी बर्थडे म्हणा की मोठ्यान म्हणा. हा म्हणा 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 हॅपी बर्थडे म्हणा. चला
हाफ काढाय, हाफ काढाय.
सरका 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 सरका.
ए बाबा गोळसला करे नका रे गोळ गरीबाला नका रे गोळ. ए
थोडं
आजच्या दिवस असत बाबा.
ए त्याला केक दे खायला. ए केक दे खायला याला. याला केक द्या. ए ये
केक लाव, केक लाव, केक लाव, केक लाव मग. अहो, म्या एक बर्थडे बघितला. लावा आता. आता लाव.
बर्थडे केलाय अथर्व.
सर आमचं बर्थडेला काय होतं माझे, ज्याचा बर्थडे असेल त्याच्या अंगावर गोधड टाकायचे आणि फुलं हाणायचा त्याला.
अरे बापरे, हाणलंय का डीएड ला असताना?
हा लय बर्थडे मागार होता आमचा बर्थडे बॉय.
दर सागरी मी जातो केक खायला घालतो ते असं राहू दे.
पिल्या गावाला. ए, घे. ए, दे ना अजून त्याला कापून दे ना दे. दादा मी शूटिंग शूटिंग काढतोय सर मी.
खा तेवढा खा खा ना.
व्हेरी गुड.
काकी येते यायला.
आता अख्खा एवढा खाल्ला.
रविदास आपला.
याला दे ना, याला कापून दे ना.
प्रकारे बर्थडेचं सेलिब्रेशन चालू आहे. होत आलंय.
आपलं का खाना नितीनाजी थोडा
नाही खाल्ला मी. नको नको नको
थोडा
नको. क्लिप आहे, क्लिप आहे मला.
कशाच आहे? कायच असतं?
Ice cream.
काय माहित, पाऊसच असतो.
अरे याच्यावर काहीतरी चौरू.